आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
नवीन वर्षानिमित्त ख्रिश्चन समाजातर्फे रॅली काढण्यात आली. Miraj Christian Church D one K D C N I Mangalwar Peth Miraj चर्चच्या वतीनं सालाबादप्रमाणे या वर्षी देखील ख्रिस्त जन्मोत्सव आणि नूतन वर्षाच्या निमित्ताने मिरज शहरात आज शुभवर्तमान प्रचार रॅली काढण्यात आली. मिरज शहरातील नागरिकांना प्रभू येशू ख्रिस्त वचनाची सुवार्ता सांगण्यात आली. यामध्ये मिरज चर्चचे father reverend Shrinivas Chopde, secretary Deepak Londhe, खजिनदार मोहन भोरे, रणजित भोरे, भारत कुदळे, वैभव लोंढे, विजय लोंढे, सुहास लोंढे आणि चर्चचे मंडळ, त्याचबरोबर सभासद आणि नागरिक हे देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ख्रिस्त जन्मोत्सवाचा आनंद Miraj Christian Church S S D one K D C C N I या मंडळीने मिरज परिसरामध्ये, या भागामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून साजरा केलेला आहे आणि त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवीन वर्षाची उपासना मिरज ख्रिश्चन चर्च या अ, मंदिरामध्ये साजरी करण्यात आलेली आहे. या नवीन वर्षामध्ये आम्ही प्रवेश करत असताना प्रभू येशू ख्रिस्ताच्या अ, दैवी शिकवणीतून आज त्याचा दैवी बोध सर्व ख्रिस्ती समाजाने घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि निश्चित अर्थानं या समयी या माध्यमातून मिरज ख्रिश्चन चर्च या वतीनं आपणा सर्वांना हे नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं, शांतीचं, सौख्याचं, लाभाचं, प्रेमाचं, प्रीतीचं, आशीर्वादाचं आणि दीर्घायुपणाचं जावो ही प्रार्थना मिरज परिसरासाठी, मिरज प्रशासकीय पोलीस परिसरासाठी, महाराष्ट्र राज्यासाठी, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसाठी, भारत देशासाठी, देशाच्या पंतप्रधान मंत्रिमंडळासाठी, सर्वांसाठी विशेष पास प्रार्थना, विशेष करून आमच्या देशातील सैनिकांसाठी, सर्व पोलीस प्रशासनासाठी, सर्व वैद्यकीय व्यवस्थेसाठी, सर्वांसाठी विशेष उपासना आणि प्रार्थना या नवीन वर्षाच्या कालावधीमध्ये मिरज ख्रिश्चन चर्च मंडळी या वतीनं करण्यात आलेली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ख्रिस्त जन्मोत्सवाचा आनंद काय आहे हे सांगण्यासाठी अ, मिरज परिसर भागामध्ये समस्त ख्रिस्ती समाज एकत्रित झाला आणि जन्मोत्सवाचा किंवा येशूच्या येण्याचा सत्य उद्देश आम्ही जाहीर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या माध्यमातून आम्ही पुन्हा एकदा आपल्याला सांगू इच्छित आहोत की ख्रिस्त जन्मोत्सव म्हणजे फक्त सांता क्लॉस, ख्रिस्त जन्मोत्सव म्हणजे तारा, ख्रिस्त जन्मोत्सव म्हणजे गव्हाणी किंवा ख्रिस्त जन्मोत्सव म्हणजे फक्त मरिया किंवा मनोरंजन आणि करमणूक नव्हे, तर ख्रिस्त जन्मोत्सव म्हणजे देवाच्या दैवी योजनेचा उद्देश आम्ही जाहीर केलेला आहे. आणि तो उद्देश काय आहे, तर देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याचवर विश्वास ठेवितो त्याचा नाश होणे, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावं. मनुष्याला पापाच्या दासत्वातून बाहेर काढण्यासाठी, नवीन जीवनाचा मार्ग देण्यासाठी जे सत्य या जगामध्ये आलं त्या सत्याची वार्ता म्हणजे येशू. येशू म्हणजे मसिया, मसिरा म्हणजे तारणारा, इमॅन्युएल म्हणजे आम्हाबरोबर असणारा देव. त्या देवाची दैवी योजना, ती घोषणा आम्ही या परिसरामध्ये गेलेला आहे. पुन्हा एकदा आपल्याला आम्हाला या माध्यमातून हेच सांगायचं आहे, येशू धर्म परिवर्तन करत नाही, येशू मन परिवर्तन करतो, येशू जीवन परिवर्तन करतो. आणि मनुष्यामध्ये आणि देवामध्ये जे तुटलेलं नातं आहे, जी पापाची आडभिंत मानवामध्ये आणि देवामध्ये आलेली आहे, ती पुनर्प्रस्थापित करण्यासाठी, ते नातं पुन्हा जोडण्यासाठी ही देवाची दैवी योजना म्हणजे येशू आहे. आणि म्हणून या समयी आम्ही हेच आव्हान आपल्याला करतो की येशू मन जीवन बद- परिवर्तित करणार आहे, उद्धार देणार आहे, तारण देणार आहे. आम्हाला फक्त एवढंच करायचं आहे, त्या येशूवर विश्वास ठेवायचा आहे. कारण बायबल सांगतं, प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेव म्हणजे तुझे आणि तुझ्या घराण्याचे तारण होईल. ही सत्य वार्ता या माध्यमातून, या रॅलीतून आम्ही सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना हे नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं, शांतीचं, सौख्याचं, लाभाचं, प्रेमाचं, प्रीतीचं, आशीर्वादाचं, आरोग्याचं, दीर्घायुपणाचं तुम्हाला आणि तुमच्या समस्त परिवाराला जावो, हीच आम्ही सर्वजण प्रभू येशूच्या नावामध्ये प्रार्थना करतो. धन्यवाद. God bless you. Thank you so much.